दोन व्यक्ती आहेत, दोघांचं एकमेकांवरती जीवापाड प्रेम आहे, अत्यंत प्रेम आहे, पण घरच्यांचा लग्नाला विरोध आहे किंवा त्यांनी परवानगी दिली नाही. पण जर परवानगी दिली नाही तर स्वतःला संपवण्याची सुद्धा ते अगोदर भाषा बोलत होते. आणि एक वेळ अशी येते की याच्यामध्ये एक खुनी बनते आणि दुसऱ्याचा खून होतो. आता ही जी घटना आहे ती घटना नागपूरमध्ये घडलेली आहे. तर याच्यामध्ये तरुणी जी आहे तिचं नाव आहे रती साहेबराव deshmukh, वय वर्ष साधारण पंचवीसच्या आसपासचं आहे आणि करंजी नांदेड या भागामध्ये ती राहणारी आहे आणि ती बी एम एसचं शिक्षण घेते आहे, त्याची विद्यार्थिनी आहे आणि इंटर्नशिप तिची सुरू आहे. आता दुसऱ्या बाजूला बालाजी कल्याणे नावाचा एक तरुण आहे, वय वर्ष साधारण चोवीस पंचवीसच्या आसपासचा आहे आणि मुदखेड नांदेड या भागामध्ये तो राहतो आहे आणि नागपूरचं जे नंदनवन कॉलनी आहे त्या कॉलनीमध्ये तो मित्रांच्या बरोबर मित्राबरोबर ती भाड्यानं राहतो आहे आणि त्याची पोलीस भरतीची तयारी चाललेली आहे. आता याच्यामध्ये ही तरुणी म्हणजे रती आणि बालाजी ह्या दोघांमध्ये अत्यंत जवळीक आहे. साधारण एक तीन चार वर्षापासून त्यांच्यामध्ये मैत्री आहे, प्रेम प्रकरण सुरू आहे आणि रती जी आहे ती जवळच राहायला आहे आणि अनेक वेळा मग ती त्या बालाजीच्या रूमवरती जायची, खोलीवरती जायची. आता तारीख होती तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार होता बुधवार आणि रात्रीच्या वेळी ती बालाजीकडे गेलेली होती. त्यावेळेस मग बालाजीचा मित्र, त्यानंतर बालाजी आणि रती अशा पद्धतीने हे तिघं म्हणजे माही माध्यमातून अशी माहिती येते की उशिरापर्यंत ते एकमेकांशी बोलत होते आणि रात्रीच्या साधारण एक वाजेपर्यंत बोलणं झालं आणि त्यानंतर मित्र जो आहे तो त्याच्या दुसऱ्या खोलीमध्ये झोपायला गेला. त्यानंतर काही एक दोन तास गेले आणि पहाटेच्या साधारण तीन साडेतीनच्या सुमारास त्या घरामधून शेजारच्या बाजूनं आरडाओरडा यायला लागला, ऐकायला यायला लागला, आवाज आला आणि त्याच्यानंतर मग हा जो मित्र आहे तो मित्र जागा झाला आणि त्यानं तो दरवाजा म्हणजे तो दरवाजापाशी गेला, त्यानं दरवाजा ठोठावला वगैरे, तर रती जी आहे तिनं दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर आत बघितलं तर सगळीकडे रक्ताचा सडा पडलेला होता आणि बालाजी आणि ती तरुणी हे दोघंही रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेले होते, पडलेले होते. आता हे अत्यंत भयंकर अशा पद्धतीचं ते वातावरण होतं. त्यानंतर मग त्या मित्राने ते घरमालक वगैरे होते त्यांना सांगितलं आणि नंतर घरमालक बाकीची मंडळी या सगळ्यांनी मिळून त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन गेले. दवाखान्यामध्ये नेलं पण त्या ठिकाणी डॉक्टरांनी तो जो तरुण आहे त्या तरुणाला मृत घोषित केलं. पण दुसऱ्या बाजूला ती रती जी आहे ती रती जखमी झालेली होती, रक्तबंबाळ झालेली होती, पण ती शुद्धीत होती. त्यानंतर मग तिची चौकशी करण्यात आली. त्यावेळेस अशी माहिती समोर आली किंवा तिनं सांगितलं की बालाजी म्हणजे बालाजीनं तिच्यावरती हल्ला केला, त्याच्यानंतर मग त्यानं स्वतःवरही वार केले. आणि यावेळेस अशी पण माहिती समोर येत होती की बालाजीनं या सगळ्या घटनेच्या अगोदर एक दिवस अगोदर रतीचे वडील जे आहेत त्यांना एक अल्टिमेट दिलेला होता आणि जर आमचं लग्न झालं नाही तर माझ्या मरणासाठी तुम्हाला नागपूरला यावं लागेल अशा पद्धतीचा संदेश त्या मुलीच्या वडिलांना पाठवला होता, अशी माहिती माध्यमातून समोर येते.
आता यावरून मग लग्नासाठी बालाजी किंवा हे जी मंडळी आहेत, मग प्रियकर प्रेयसी, हे कुठल्या म्हणजे टोकाची भूमिका घेण्यापर्यंत पण गेलेले होते असं हे याच्यामधून जाणवतं. आता सुरुवातीला बालाजीनं हे सगळं घडवलंय, बालाजीनं तिच्यावरती हल्ला केला आणि स्वतःवरती वार करून तो ठार झाला असं समोर येत होतं. मात्र ज्यावेळेस डॉक्टरांनी तपासणी केली त्यावेळेस बालाजीच्या शरीरावरच्या जखमा ज्या आहेत त्या जखमा अत्यंत खोलवरती होत्या. आणि एखादी व्यक्ती जेव्हा स्वतःवरती वार करते तर एखादी सुरुवातीचा वार जो आहे तो एखादी खोलवर जखम करू शकतो, पण ज्यावेळेस एक ती व्यक्ती जखमी होते त्यानंतर मात्र जखमी व्यक्ती स्वतःवरती वार करणे इतकी ताकद त्याच्यामध्ये नसते आणि त्याच्यामुळे त्याने जे स्वतःवरती वार केले होते त्या त्या जखमा अत्यंत खोलवरती होत्या. आणि जी तरुणी आहे त्या तरुणीवरती जे वार झाले होते ते मात्र जास्त खोलवर नव्हते. आणि त्याच्यामुळे मग ज्यावेळेस डॉक्टरांनी ह्या सगळ्याची तपासणी केल्यानंतर आणि पोलिसांनी सुद्धा या दृष्टीने तपास केला आणि त्यानंतर बालाजीची हत्या झाल्याचं समोर आलं आणि याबाबतची तक्रार बालाजीचा भाऊ शिवाजी उर्फ ऋषिकेश विनायकराव कल्याडे यांनी मग रती विरोधात गुन्हा दाखल केला. आता मुळामध्ये साधारण चार पाच वर्षापासून यांचं हे प्रेम प्रकरण आहे किंवा ते प्रेम प्रकरण चालू होतं किंवा अत्यंत गाढ अशी मैत्री होती. लग्न करण्याचा यांचा विचार होता, पण या गोष्टीला त्या मुलीच्या घरच्यांचा विरोध होता आणि बालाजी यामुळे अगोदरच तणावामध्ये होता. त्याचबरोबर ते याच सगळ्या मुद्द्यावरती मग आता रात्री तर हे म्हणजे ते तरुणी, तो तरुण आणि मित्र वगैरे रात्री उशिरापर्यंत जागले होते आणि नंतर गुरुवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास यांच्यामध्ये या दोघांच्यामध्ये तरुण आणि तरुणीमध्ये वाद होतो आणि तो वाद इतका टोकाला जातो की अक्षरशः ती तरुणी चाकू उचलते आणि बालाजीवरती हल्ला करते. पूर्ण ताकदीनिशी त्याच्यावरती वार होतो, तो रक्तबंबाळ होतो आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळतो. आता तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्यानंतर आणि तो आता समोर तडफडतो आहे हे पाहिल्यानंतर ही तरुणी घाबरते आणि स्वतःवर सुद्धा वार करते, चाकून वार करते, स्वतःला जखमी करते आणि त्याच्यानंतर मग तो आरडाओरडा होतो. त्यानंतर मग शेजारच्या रूममधला तरुण जो आहे तो येतो, आजूबाजूचे लोक येतात आणि त्याच्यानंतर मग त्यांना दवाखान्यामध्ये वगैरे नेलं जातं. आता इथं तिने सांगितलं की बालाजीनं हल्ला केला होता आणि त्यानं स्वतः आत्महत्या केली किंवा स्वतःवरती वार करण्याचा किंवा स्वतःला ठार करण्याचा प्रयत्न केला होता, अशा पद्धतीचा तिनं दावा केलेला होता. आता ह्या बालाजीचे ज्यावेळेस मोबाईलची तपासणी करण्यात आली त्यावेळेस काही बाबी उघड झाल्या होत्या आणि रती जी आहे तिचा मोबाईल मात्र फॉर्मॅट केलेला होता अशी माहिती समोर येते आणि आता तिच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. तर अशा पद्धतीची ही घटना समोर आलेली आहे. आता याच्यामध्ये एक तरुण जो आहे त्याचा खून होतोय, तरुणी जी आहे ती खुनी बनते किंवा तिच्यावरती तो आरोप आहे. आता या ठिकाणी ह्या दोघांचंही करिअर किंवा ह्या दोघांचंही जीवन हे या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. प्रेम होतं ते सुद्धा संपलेलं आहे आणि प्रेमी सुद्धा संपलेले आहेत. मग यामध्ये उरलं काय? तर दोघांच्याही घरी आई वडील, भाऊ बहीण वगैरे मंडळी असते. म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येक मुलाच्या आई वडिलांचं स्वप्न असतं, मुलीच्या आई वडिलांचं स्वप्न असतं की माझ्या मुलाने शिकावं, मोठं व्हावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, करिअर करावं. म्हणजे आई वडिलांचं स्वप्न आहे, पण शेवटी झालं काय किंवा मिळालं काय? मग अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी टाळता आल्या नसत्या का? कारण काय होतं की ज्या घटना घडतात त्या अत्यंत दुर्दैवी असतात आणि ज्यावेळेस आपण त्या घरच्यांचा, आई वडिलांचा विचार करतो की तरुण मुलं काहीतरी असं करून बसतात, पण त्याचा किती म्हणजे वाईट परिणाम त्या आई वडिलांना होतो, किती त्रास त्या आई वडिलांना होतो, त्या आई वडिलांच्या बाजूने पण विचार झाला पाहिजे. म्हणजे आता तरुण जी मुलं आहेत, आता बहुतेक तरुण जे आहेत ते शिकलेले आहेत, ते, ते मोठे आहेत, म्हणजे जास्त शिकलेले आहेत, जास्त मोठे झालेले आहेत, त्यांना चार गोष्टी जास्त कळायला लागलेल्या आहेत. पण कायम लक्षात ठेवा की कुणी कितीही मोठं जास्त शिकलं, किती कुणी कितीही मोठं झालं तरी आई वडिलांचं सारखं प्रेम जगात कुणी कोणावर करू शकत नाही. आई वडीलच जगात सगळ्यात जास्त प्रेम करतात, निस्वार्थी प्रेम करतात. ही गोष्ट आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे. प्रेम म्हणजे काय तर आई वडील, आई वडील म्हणजे काय तर प्रेम. हे जर समीकरण समजून घेतलं तर मला वाटतं की बऱ्याच गोष्टी ह्या टाळता येऊ शकतात. तर आता या अशा घटना घडू नये त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर पहिली गोष्ट की करिअर आहे किंवा आपल्या घरच्यांचं स्वप्न जे आहे तर ते स्वप्न त्याचा पहिल्यांदा विचार केला पाहिजे की आपलं करिअर काय, आपलं शिक्षण झालं, त्याच्यानंतर मग आपल्याला एक स्टेबल झालं पाहिजे, एक एक म्हणजे आपल्या आपल्याकडे एक चांगल्या पद्धतीनं चार पैसे मिळाले पाहिजेत, आपलं घर दार किंवा जे काही संसारासाठी घरासाठी लागतं तर त्यावरती लक्ष केंद्रित असलं पाहिजे. आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न काय आहे, घरच्यांचं स्वप्न काय आहे, आपलं स्वप्न काय आहे, ते स्वप्नपूर्तीसाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. दुसरी गोष्ट, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जीवनाच्या मध्यंतरामध्ये जोडीदाराची गरजच पडते आणि अगदी मध्यंतरापासून ते अगदी शेवटपर्यंत, द एंडपर्यंत जोडीदाराची गरज असते. त्याच्यामुळे जोडीदार हा प्रत्येकाला गरजेचा आहेच, पण तो जोडीदार निवडताना तो आपल्या घरच्यांच्या संमतीने जर निवडला तर त्याचे चांगले म्हणजे बेनिफिट मिळू शकतात. आणि बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा एखादी व्यक्ती आपला स्वतःचा जोडीदार निवडते त्यावेळेस ती व्यक्ती जोडीदार निवडताना क्रायटेरिया ठरवत नाही. म्हणजे मैत्री करताना किंवा प्रेम करताना ती क्रायटेरिया नाही ठरवत आणि ती भावनिक असते, इमोशनल असते आणि त्याच्यामुळे मग त्या इमोशनल होऊन त्या व्यक्तीबरोबर ती संबंध जोडले जातात. पण आई वडील जे असतात ते जेव्हा आपल्या मुलाचं मुलीचं लग्न ठरवतात त्यावेळेस ते अत्यंत प्रॅक्टिकली विचार करतात. आणि कायम लक्षात ठेवा की इमोशन जे असतं ना ते फक्त काही वेळापुरतं असतं, काही तासापुरतं असतं, काही दिवसापुरतं असतं, पण प्रॅक्टिकलपणा जो असतो, व्यावहारिकपणा जो असतो तो कायम टिकतो. आणि त्याच्यामुळे आई वडिलांच्या संमतीने जर लग्न झाली तर ते जास्त काळ टिकतात.
आणि इमोशनवरती जर लग्न झाली तर ते इमोशन संपलं की त्या ठिकाणचं प्रेम कमी होतं आणि मग वादाला सुरुवात होते. आणि त्याच्यामुळे जर म्हणजे एक विनंती आहे सगळ्यांना, आपल्या तरुणांना, की अ, अशा प्रकरणात समजा आता कोणाचं तरी काही प्रेम प्रकरण आहे किंवा कोणाची मैत्री आहे, गाढ मैत्री आहे वगैरे असं, पण या सगळ्यामध्ये जर काही वाद झाला किंवा कोणी विरोध केला किंवा काही अ, मनाच्या विरुद्ध काही निर्णय घ्यायची वेळ आली तरी सुद्धा हिंसाचार, मारामारी किंवा बेकायदेशीर कृत्य होईल असं कोणतीही गोष्ट करू नका. कारण त्याच्यामुळे काय होते की सगळे उद्ध्वस्त होऊन जातात. आणि आता हे बघा, आपलं लोकांपर्यंत ही घटना पोहोचली, पण त्या त्या पाठीमागं आपण काय त्याच्यातनं धडा घेऊ शकतो आणि अशा घटना घडू नये यासाठी काय करू शकतो हे आपण सांगतोय. पण जर कोणाला पटत नसेल तर शेवटी प्रत्येकाची लाईफ आहे, प्रत्येकाचं जीवन आहे आणि अ, चांगले परिणाम झाले तरी त्या व्यक्तीलाच भोगायचेत आणि वाईट झाले तरी त्या व्यक्तीलाच भोगायचेत. त्याच्यामुळे आपला आपण करावा विचार, आपला प्रत्येकानं आपल्या जीवनाचा, आपल्या करिअरचा पॉझिटिव्हली विचार केला पाहिजे. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे आणि समजा तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला या घटनेबद्दलची अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि या अशा घटना घडू नयेत यासाठी अजून काय केलं पाहिजे त्याबद्दल सुद्धा तुम्ही मार्गदर्शन करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.